मी मराठवाड्यात जाणार, मी जाणार आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरांगे तर काय करतो, काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्याला टार्गेट. मी बोल काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे ना आम्ही आहोत. मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो, कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला, तुम्ही वाचला असेल, हा ट्विट केला, त्याच्या भाषेतच मी त्याला उत्तर दिलं. मी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललोय, मी मराठवाड्यात जाणार, सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार, तुम्ही कोण या न या मी जाणार आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरांगे तर काय करतो. मला कळत नाही, आता नको काय म्हणताय मराठीत म्हणा ना, देखला देवा दंडवत, तसं नको, हा तसं. एक तुम्हाला सांगतो, मी एक ठरवलं, आज का उठतात जोही पंतप्रधान बोलतात, काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा, तुझ्या कुठल्या कामात आले, व्यत्यय केला, काय केला, का तो आमच्या मोदी साहेबांना बोलतो? किती काय बोलला तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. तेच अमित शाह ना, तेच आमच्या देवेंद्र ना, काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्यांना टार्गेट. मी बोल काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे ना आम्ही आहोत. तुम्ही पण आहात की नाही? टाळ्या कसल्या नुसत्या मारता आहात ना? उद्या देवेंद्रसाठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे. बीजे असं नाही आहे बीजेपीचा कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये, आहे काय? बाळा हाय पण जोरात बोलत नाही, असला पाहिजे. कोण आपल्या वाटेला आपल्या नेत्यांच्या येणार नाही. आताही सांगा, आमची सत्ता परत येणार, सत्ता येणार. अहो सत्ता आणली तर आपण मानाने मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, अधिकाऱ्यांना जाऊ, साहेब हे आमचं निवेदन घ्या, आमच्या रत्नागिरीत पाहिजे, सांगू शकता. आज दुसरे आले तर, हे असे आहेत ते दातपुडेवाले आले तर, फावड्याचा आकार आहे तो, आले तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय? नाही घेणार. अहो आपल्या हक्काचा माणूस मिळवावा लागतो, मिळवावा लागतो. आणि आपल्या जठार साहेबांनी सून सांगितले ना, ती सून या काळातली नाही, पूर्वीची, आता नाही.
बरोबर ना, मा रागू नका कोणी असं. आणि आता एवढी रिस्क घेऊ नका, निखारा बिखारा वाहून न्यायचं असं काय कर करू.
तर मंडळी, हे होते नारायण राणे. नारायण राणे यांनी बी जे पी मेळाव्यामध्ये रत्नागिरी या ठिकाणी हे भाषण केलेलं आहे आणि या भाषणामध्ये त्यांनी आपण देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत आहोत, आपण देवेंद्र फडणवीसांना एकटं पडू देणार नाही असं ठामपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी उद्धव ठाकरे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे यांचा खरपूस असा समाचार घेतला. तर नारायण राणे यांनी रत्नागिरीमध्ये या मेळाव्याच्या दरम्यान भाषण करत असताना मनोज जरांगे यांच्याबद्दल देखील ते बोललेले आहेत. ते म्हणालेले आहेत की आता गणपती आहेत, गणपती झाल्यानंतर मी मराठवाड्यात जाणार आणि बघणार की मनोज जरांगे काय करतो ते. तर एका अर्थाने मनोज जरांगे यांना नारायण राणे यांनी आता आव्हानच दिलेलं आहे, आपण मराठवाड्यात या गणपतीच्या नंतर येणार आहोत आणि आल्यानंतर आपण आता या सगळ्या गोष्टींचा समाचार घेणार आहोत असं देखील ते म्हणालेले आहेत. तर मनोज जरांगे किंवा इतर मंडळींकडनं जे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जात असल्याचं देखील यावेळेस नारायण राणे यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे. पुढे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपण सर्वजण हे देवेंद्र फडणवीस यांच्या कायम सोबत आहोत, त्यांना एकटं पडू देणार नाही असं देखील ठामपणे नारायण राणे म्हणालेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत असताना त्यांनी आपलं मुख्यमंत्रीपद हे महाराष्ट्रासाठी कलंक असल्याचं देखील म्हटलेलं आहे. नारायण राणेंची ठाकरेंवरती ही घणाघाती टीका झालेली आहे. मंडळी, आगामी विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येते त्याप्रमाणे राजकीय वाकयुद्ध पेटताना बघायला मिळतात. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नुकतंच मुंबईत पक्षाच्या पदाधिकारी मेळावा घेतलेला होता. या मेळाव्यामधनं त्यांनी थेट पंतप्रधान मोदी यांना आव्हान दिलं होतं. तसंच सत्ताधारी भाजप नेत्यांवर देखील त्यांनी सडकून टीका केली होती. भाजपकडूनही जोरदार पलटवार केले जात होते. भाजप नेते नारायण राणे यांनी आता उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केलेलं आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सच्या माध्यमातून नारायण राणे म्हणालेले आहेत की उद्धव ठाकरे यांची माननीय नरे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चॅलेंज देण्याची अवकात व लायकी नाही. लोकशाहीमध्ये निवडणुकीत जागा कमी जास्त होतात. भाजपने काही पहिल्यांदा निवडणूक लढवलेली नाही आहे. माननीय नरेंद्र मोदीजी अनेक निवडणुकांना सामोरे गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना घाम फुटण्याचा प्रश्नच अनुभवत नाही. माननीय नरेंद्रजी मोदींबद्दल हे वाक्य उद्गारताना जनाची नाही तर मनाची तरी ठेवावी. उद्धव वाकड्यात शिरले तर वाकडेपणाला चोख उत्तर देऊन भाजप सरळ केल्याशिवाय राहणार नाही असं नारायण राणे यांनी यावेळेस दम देत म्हटलं. राजकारणातील माणसं शंड आहेत असं आपण म्हणालात, आपण आत्मपरीक्षण करा. शंड शब्दाचा अर्थ कुणाशी जवळीक साधतो अशी टीका नारायण राणे यांनी यावेळेस केलेली आहे. राणे पुढं त्यांनी त्यांच्या एक्स प्लॅटफॉर्मवरती लिहिलेलं आहे की आपले मुख्यमंत्रीपद हे महाराष्ट्रासाठी कलंक होतं. आपल्या अडीच वर्षाच्या कालावधीत विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र दहा वर्ष मागं गेला. तेव्हा लोक म्हणायचे अडीच वर्षात दोनदा मंत्रालयात जाणाऱ्या मुख्यमंत्र्यांची क्यू करावीशी वाट. काही झालं तरी आपलं स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. भविष्यकाळात महाराष्ट्रात कोण राहील हे महाराष्ट्राची जनता ठरवेल. स्वतःचं कौतुक करून घेऊन आपण अडीच वर्षात भीम पराक्रम केल्याच्या फुशारक्या मारत आहात, त्याला लवकरच चोख उत्तर देण्यात येईल. एक लक्षात ठेवा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकटे नाही आहेत, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. भाजप व आर एस एस त्यांच्यासोबत आहेत. मातोश्रीत बसून धमकीची भाषा षंढच करू शकतो असा पलटवार यावेळेस नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केलेला आहे. त्यांनी आता ठामपणे सांगितलेलं आहे की या गणपती महोत्सवानंतर आपण मराठवाड्यात जाणार आहोत आणि मराठवाड्यामध्ये जाऊन जरांगेंसोबत दोन हात करणार आहोत. बघू तरी जरांगे काय करतो ते, असं ठामपणे यावेळेस नारायण राणे म्हणालेले आहेत. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.
कृपया दादाला हार घालून आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत. क्रेनद्वारे छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. लाखोचा जनसमुदाय परभणी नगरीमध्ये संघर्ष योद्धा, मराठ्यांचे क्रांती सूर्य, आरक्षणाचं खंबीर नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटलांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. जोरदार हात वर करून टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोजदादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. मनोजदादा जरांगे पाटलांचा बाल्य किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोजदादा जरांगे पाटलांचा बाल्य किल्ला. मनोजदादा जरांगे पाटलांचा बाल्य किल्ला. मराठ्यांचे संघर्ष योद्धा, क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटलांचं परभणी नगरीमध्ये सहर्ष स्वागत. दादाच्या गाडी पाठीमागं अश्वरूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला ट्रॅक्टर असेल, त्यानंतर दादांच्या सहकाऱ्यांच्या गाड्या असतील. जाऊ द्या, दादाच्या गाडीच्या पाठीमागं अश्वरूढ पुतळा असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा असलेला ट्रॅक्टर, अशा ट्रॅक्टरला रस्ता द्या. गाडीच्या पाठीमागच्या बाजूला सरका बांधवांनो, लाखोच्या संख्येने उपस्थित.